प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
च्या जनतेने दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या ठिकाणी साईबाबांचं दर्शन घेऊन आम्ही आज मतदान करतो आहे आणि देशामध्ये एक नवीन विकासा विकास पर्व या ठिकाणी चौदापासून चाललं आणि चोवीसला पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होणार आहेत. तर तीन वेळेस रिजेक्ट केलेला माणूस पार्सल, आम्हाला पार्सल बोलला, पण त्यांना इथल्याच लोकांनी, मतदारांनी तीन वेळेस त्या ठिकाणी चौदाला रिजेक्ट केलं, एकोणीसला रिजेक्ट केलं, या ठिकाणी चौदाला पुन्हा विधानसभेला रिजेक्ट केलं. रिजेक्ट करणाऱ्या माणसाला स्वीकारणार कसे आहे, हा माझा प्रश्न.
तुमच्याबद्दल सांगताय की जे मु- मुंबईचं पार्सल जे आहे ते मुंबईला पाठवून द्या, डान्स बार चालवणाऱ्या व्यक्तीला तुम्ही मतदान करणार का, असं देखील ते बोलतात.
अहो अहो मी डा मी डान्स बार चालू मी तेहतीस वर्ष आहे आणि मी काय माझे धंदे काय आहे ते सर्वांना माहिती आहे आणि त्यांनी काय धंदे केले बाबांच्या नावाने हे जनतेला माहीत आहे, म्हणून मला त्याचं प्रमाणपत्र घेण्याची गरज नाही. मुंबईचं पार्सल मुंबईचं पार्सल दोन वेळेस शिर्डीच्या जनतेने स्वीकारलेलं आहे, त्यामुळे त्याचं पार्सल तीन वेळेस रिजेक्ट केलं त्याचं सांगावं ना. आमचं पार्सल काय, आमचं मान स्वीकार स्वीकारलं आणि ह्या मतदारसंघात मी आता मतं केले, मतदान केलेलं आहे. पार्सल कुणाचं आहे त्यांनी ते सांगावं.
पोखरकर नेत्रालय. आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.